नमस्कार मित्रांनो, आम्ही ना काही दिवसापूर्वी ह्या छोट्याशा जागेमध्ये मुला, पालक, धने आणि लाल माठ असं बी रुजवलं होतं. मग त्यापैकी आहे ना मुला, पालक आणि लाल माठ असं मस्त रुजून आलं आणि जो धने पेरले होते ना ते काय रुजून आलेले नाही. आणि हे जे बाकीचं बी बघा किती छान रुजून आले बघा. पालक आणि मुला आणि लाल माठ बऱ्यापैकी मस्त रुजून आलेली आहे. त्यापैकी मुला एकदम छान रुजून आलेला आहे, धने रुजून आले नाही. मग आम्ही घरच्या जेवणासाठी थोडंसं मागच्या परसवामध्ये असं म्हणजे पडवलाची याची वेल होती लावलेली दोडक्याची वगैरे, ती सुकली, ती काढून टाकली. मग ती जमीन खुसखुशीत होती, खत होतं, मग ते जागा तेवढी यांनी खतलानी आणि त्याच्यामध्ये आता ना आम्ही पुन्हा धने पेरतोय घरच्यासाठी. चला बघूया. जिथे धने पेरायचे आहेत ना ती जागा यांनी मस्त खतलानी आहे आणि ती जमीन आता ओली करण्यासाठी यांनी ना इथे मोटर चालू केली आहे बघा. आता ती जमीन पूर्ण भिजवून घेणार, मग त्याच्यामध्ये थोडासा काय दुसऱ्या वेलीच्या मुदामधला खत वगैरे टाकणार, पालापाचोळा टाकणार आणि त्यावरती धने पेरणार आणि पुन्हा त्यावरती माती पेरणार आणि नुसता फवारा करून असं भिजवणार. काय हो, पाणी गेलं?
हो, लाईट गेली.
मग आता कॅनाचं पाणी आणून देऊ तुम्हाला?
हा.
ठीक आहे. का आधी भिजवायचं असेल तर भिजवा. मी तुम्हाला ते पातेलं आणून देऊ.
हा.
इथे ना आम्ही पडवलाची आणि दोडक्याच्या अशा वेली लावलेल्या, इथे एक बाजू पाठीमागे एक. मग त्या वेली सुकल्या, मग त्यांच्या मुदाजवळ जे सगळा पातेरा वगैरे कुसला होता ना त्याचा खत बघा किती छान झालं ना. म्हणून यांनी काय केलं, तेवढी जागा सगळी खतली, वेली काढून टाकल्या, जागा खतली. आता त्याच्यामध्ये ना हे सर्व आता दुसऱ्या वेलीच्या मुदामधलं आणून सगळं आम्ही पातेरा वगैरे टाकतोय. आता हे पुन्हा भिजवणार, त्याच्यावरती मग मी धने भिजायला ठेवलेत, चांगले लाटणीने असे फोडले धने आणि पाण्यामध्ये भिजायला ठेवले. 2 तास झाले मी भिजायला ठेवले. आता ते धने यामध्ये पेरणार, बघूया आले तर आले. आता हे पण भिजवणार ना,
ते आणून टाकायचं. ते आणून टाकायचं. दोन जण
मग याच्यावरती माती टाकणार का?
ते माती टाकू.
माती टाका मग याच्यावरती माती टाका जराशी. आणि जराशी वरती पेरायला ठेवा. जर वरती जर धने दिसले ना तर चिमण्या पाखरा एक पण धने ठेवणार नाही, सर्व ना टोचून टोचून खाऊन टाकणार ते. बरं, आता आणू ते दुसरं. लाईट पण आताच गेली बघा. असं असतं कोकणामध्ये, कधी येते लाईट कधी जाते, काय तिचा भरोसा नाही. सगळं करा जाडसर म्हणजे चांगले रुजून येऊ दे. आता हे ना वेलींच्या मुदाखाली जो असतो ना आपण खत वगैरे सगळं टाकलेला, शेण वगैरे पातेरा वगैरे, तर सगळं कुसला ना मग त्याचा एकदम चांगलं मस्त खत तयार झालं. आता याच्यामध्ये तर चांगले धने रुजून यायला हवेत. आता बघूया काय होतंय ते. हा खड्डा आहे ना, पातेरा वगैरे आणि त्या वेलीच्या मुदातली माती घालून सगळं खड्डा असा मुदून टाकलं बघा, एकदम वरसर आलं. आता आणू का धने? याच्यावरती परत पाणी मारणार. हा हा मग मारा, पाणी मारा.
पाणी मारावंच लागेल ना पाणी.
नळ चालू असं तर मस्त फवारा मारायला झाला असं नाही.
हा.
ते सगळं ते कापून टाका. आणू का कोयता?
अजून.
ते कापून टाकू.
न कापू.
नाही, मुद्दा राहू दे. ते कुठे हे बघा, हे धने ना 2 तास झाले मी लाटण्याने फोडले आणि भिजायला ठेवले. आता सांगते यांना पेरा त्याच्यामध्ये. आता हे धने पेरल्याच्या नंतर यावर परत माती पसरवणार, नाही तर सगळं चिमण्या खाऊन टाकतील, है ना?
हा, थोडी थोडी टाकावी लागेल. हां. हो.
थोडं थोडं पसरवा असं. देवा, आता तरी आमचे धने रुजून येऊ दे. <laughs> तुम्हाला याच्यावर टाकण्यासाठी माती आणून देऊ?
हां हां, घेऊन पण जास्त नाही, थोडीशी जा.
इथे ठेवा, मी पण पसरवते. याच्यावरती जर आता माती पसरवली नाही ना तर सर्व चिमण्या आहेत ना, हे धने सर्व खाऊन टाकतील. आणि काय करा माहिती आहे, आता खाली तर तुम्ही पाणी टाकलंय ना, आता वर आहे ना, आता लाईट तर गेली आहे बरोबर, मग तर वर आहे ना, सकाळी पाणी येईल ना नळाला तेव्हा थोडा फवारा मारा, तोपर्यंत आता जरा जराच पाणी टाका.
हां.
हा काय, आता सगळे धने परत वर येतील.
हां.
आणून देऊ थोडं पाणी,
हां.
सगळीकडे माती पसरवा, मी पाणी आणते.
हलकं हलकं टाका जरा. आपण धने जर एकदा पेरले तर ते किती दिवसांनी वर रुजून येतात नक्की मला कमेंट करून सांगा. मी आपली तिकडे पालाभाजीमध्ये धने रुजवलेत ना, रोज बघते, अरे पालाभाजी रुजून आली, माठ आली, मुला आला, पालक आली, पण धने काय येत नाही रुजून. काय माहिती उशीर लागतो काय. तुम्हाला जर ठाऊक असेल तर नक्की मला सांगा. मोटरचं जर पाईप चालू असताना लाईट असती तर हे मस्त भरलं असतं ना, आणि मस्त 4 दिवस पाणी घालायची गरज नसती पडली. पण बरोबर वेळेवरच लाईट गेली. आता उद्या एकदा चांगलं मस्त पाणी मारा याच्यावर आणि मग 4-5 दिवस मारू नका.
हा.
चला मित्रांनो, कसं वाटलं? आता तरी येतील का आमचे धने रुजून? <laughs> व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर नक्की लाईक सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.